माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
66 आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार, महायुतीचे विजयी उमेदवार संजय पुराम आपल्या सोबत आहे. सर्वात आधी आपला अभिनंदन पुन्हा एकदा आमदार झाल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
काय आपली काय पहिली प्रतिक्रिया असेल?
मी समस्त महायुतीतील कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी रक्ताचं पाणी केलं आणि प्रत्यक्षात जमिनीवर जाऊन त्यांनी काम केलं. महायुतीच्या सरकारनं जे योजना आणल्या आमच्या तुमच्या सर्वसामान्य लोकांसाठी, त्या योजनांची इत्थंभूत माहिती दिली. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे, लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे, शेतकऱ्यांना बोनस, अनेक विकासात्मक कामं जे महायुतीच्या सरकारने केलं, त्या आधारावर ना जात पे ना पात पे, मतदान किया जनता ने विकास पे.
तर हे होते महायुती. सुमित ठाकरे, माझा महाराष्ट्र न्यूज, गोंदिया. आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संजय पुराम हे विजयी झालेले आहेत. तर आपल्या बरोबर त्यांच्या धर्मपत्नी सविताताई आहे. काय सांगाल ताई, हे आपण बहुमताने विजयी झालेला आहात, काय सांगाल?
हा विजय हा संपूर्ण महायुतीचा विजय आहे. संपूर्ण महायुतीचे नेते, वरिष्ठ कार्यकर्ता, महिला आघाडी, युवा मोर्चा, सर्व पत्रकार, सोशल मीडिया यांचे मनापासून मी आभार मानते. जनतेने जो विश्वास संजयजी पुराम यांच्यावर दाखवलेला आहे, हा विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. दोघंही पती पत्नी ज्या पद्धतीने 15 वर्षापासून काम करत आहे, तेच सर्व काम आम्ही भविष्यात करू. आणि जनतेने जो विश्वास दाखवलेला आहे, जो समाधान आम्हाला आज व्यक्त करता येत आहे, त्याबद्दल मी संपूर्ण आमगाव विधानसभा 66 मधील संपूर्ण जनतेचे मनापासून आभार मानते, अभिनंदन करते. हा विजय संपूर्ण जनतेचा, महायुतीचा आहे.
तर हे होते महायुतीचे उमेदवार संजय पुराम यांची पत्नी. सुमित ठाकरे, माझा महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.